नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही माझ्या YouTube चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी असा स्टॉक घेऊन आलेला आणि अशा स्टॉकबद्दल मी डिस्कस करणार आहे की जे की हा स्टॉक एक फूडमध्ये काम करते, जसे की मसाले, छोट्या मोठ्या पदार्थ, ब्रेकफास्ट करणारे आयटम जे असतात ते बनवण्याचं काम कंपनी करते, पॅकेजिंग करते आणि सेलही करते. या कंपनीचं काम आहे की पॅकेजिंग करून की या स्वतः या कंपनीची मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि ही स्वतः कंपनी सेलही सुद्धा करते त्यांचे प्रोडक्ट, बरोबर आहे. जे फूडमध्ये जे छोट्या मोठ्या पद्धतीचे जे प्रकार असतात, मसाले, डाळ, मीठ ह्या गोष्टी जे छोट्या छोट्या असतात, हे सगळं कंपनी ही पॅकेजिंग करून, मॅन्युफॅक्चरिंग करून स्वतः सेलसुद्धा करते आणि स्वतः या कंपनीचे स्टोअर पुन्हा खूप मोठमोठाले स्टोअर आहेत या कंपनीची. बघा मित्रांनो, या कंपनीचं नाव असं आहे Balaji food international limited. Balaji food international limited. मित्रांनो, या कंपनीचं सध्याची प्राईस आहे 541 रुपये आणि एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला मित्रांनो तर एकदम फ्लॅट आहे. एका वर्षामध्ये कंपनीने या 28%पर्यंत रिटर्न आपल्याला समोर दाखवत आहे. बघा मित्रांनो, 70% मॅक्समध्ये आत्तापर्यंत जवळपास या कंपनीला एक वर्ष पूर्ण झालेले आहे, नोव्हेंबर ते डिसेंबर, बरोबर आहे. या कंपनीला एक वर्ष पूर्ण झालेले आहे आणि एका वर्षामध्ये कंपनीनं कुठेतरी आता 70%पर्यंत चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि हा स्टॉक अगदी एकदम कन्सिडंटली चांगल्या पद्धतीचा दिसत आहे आपल्या समोर, नजरसमोर. बघा, याचं कंपनीचं जर एक वेळेस फंडामेंटल जर चेक केलं तर आपण आपल्या लक्षात येईल की नेमकी कंपनी कशा पद्धतीने आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचं मार्केट कॅप आहे 13,000 करोड मार्केट कॅप आहे. म्हणजे जास्त छोटी ही कंपनी नाही आणि जास्त मोठी ही कंपनी नाही. मार्केटला नवीन लिस्ट झाल्यामुळं मी तुमच्यासमोर सजग करण्याचा प्रयत्न केला आणि या स्टॉकमध्ये गती येण्याची शक्यता आहे, कारण की या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. बघा मित्रांनो, सध्याची करंट प्राईस किती या कंपनीची? 538 रुपये. एक वेळेस या कंपनीचा हाय होता 565 आणि लो होता कंपनीचा 333. सध्या मित्रांनो हा स्टॉकचा पी सध्या 78 रुपयापर्यंत आपल्याला मिळत आहे. थोडासा जास्त महाग वाटतो, पण थोड्या अमाऊंटनं आपण सुरुवात करायला काही अडचण येणार नाही. बुक व्हॅल्यू या कंपनीचा 42चा आहे. मित्रांनो, छोटी कंपनी आहे, कंपनी जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही, तिच्या हिशोबानं ती डिव्हिडंड देते. 0.14%पर्यंत आपल्या समोर ह्या कंपनीचा डिव्हिडंडसुद्धा दिसत आहे. बघा मित्रांनो, ROC या कंपनीचा 17.7% आणि ROE या कंपनीचा 14.4%. फेस व्हॅल्यू एकचा आहे या कंपनीचा. आणि सध्या जर बघितलं तर सेल जर बघितला या कंपनीचा मार्च 2015पासून आपल्यासमोर डाटा आहे. बघा मित्रांनो, मार्च 2006पासून आपल्यासमोर डाटा आहे, म्हणजे खूप खूप बऱ्याच दिवसापासून आपल्यासमोर डाटा दिसत आहे या कंपनीचा. बघा मित्रांनो, 2006मध्ये या कंपनी अशा पद्धतीचा रिस्पॉन्स दिला होता, अशा पद्धतीचा या कंपनीनं सेल केला होता 61 करोड, त्यानंतर 400 करोड, त्यानंतर 468, 555, सॉरी 550, 610, त्यानंतर 781, 901, 1075, 1308, त्याच्यानंतर 1599, त्यानंतर 1944 आणि 2036. मित्रांनो, मला फक्त दाखवून द्या तुम्ही की कुठं डीप म्हणजे कुठं डाऊन गेली, कोण्या वर्षात या कंपनीनं सेल डाऊन केला. आतापर्यंत कुठल्या एकाही वर्षात या कंपनीनं सेल डाऊन केलेला नाही आहे, सेल डाऊन दाखवत नाही आहे कंपनी, बरोबर आहे. आपण आता नेट प्रॉफिट या कंपनीचा एक वेळेस चेक करून घेऊ. बघा, सुरुवातीला 2006पासून दाखवत आहे नेट प्रॉफिट 1 करोड, त्यानंतर 25 करोड, तर 32, त्याच्यानंतर 41, 44, 53, 51, 55, त्याच्यानंतर 90, 80, 128 आणि 172. मित्रांनो, मला सांगा, दोन्हीही म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये कंपनीनं एकदम खूप जंप घेतलेली आहे. म्हणजे कुठल्याच एकाही वर्षी या कंपनीनं रिझल्ट डाऊन दाखवलेला नाही. खूप छान पद्धतीने रिझल्ट आणि नेट प्रॉफिट या कंपनीचं आपल्यासमोर दिसत आहे. बघा मित्रांनो, बॉरोइंग या कंपनीवर कर्ज जर बघितलं तर फक्त 180 करोड कर्ज आहे आणि रिझर्व किती यांच्याकडे? 1026, 1026 म्हणजे 1000 करोड या कंपनीकडे रिझर्व पडेल आहे. यांच्याकडे मालमत्ता तेवढी आहे आणि यांना देणं किती आहे? फक्त कर्ज 180 करोड देणं आहे. त्यामुळं हे कर्ज नाके बराबर आपण धरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर आपला असेल तर तो इन्व्हेस्टर, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. मित्रांनो, मला या कंपनीचा इन्व्हेस्टर लोकांचा एक महत्त्वाचा पॉईंट वाटला आणि सर्वात बेस्ट पॉईंट आहे हा. बघा मित्रांनो, प्रमोटरकडे किती होल्डिंग आहे? 75%. फॉरेन इन्व्हेस्टरकडे किती आहे? 7% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे किती आहे? 14%, 13 ते 14%पर्यंत डोमेस्टिक इन्व्हेस्टर. आणि बघा मित्रांनो, जर बघितलं आपल्या पब्लिककडे किती आहे? फक्त फक्त आणि फक्त पब्लिककडे 4 ते 5%, फक्त 4%. हां, हेच प्रॉब्लेम आहे आपल्या पब्लिकचा, हेच प्रॉब्लेम आहे आपल्या माणसांचा, हेच प्रॉब्लेम असतो की आपण जिथे इन्व्हेस्टर लोक जास्त असतात तिथं आपल्या लक्ष देत नाहीत आणि इथं फक्त 4% आहेत, बाकी सगळे इन्व्हेस्टर लोकांकडे माल आहे. माहिती आहे? जवळपास 95% लोकांकडे, कोण्या इन्व्हेस्टर लोकांकडे मालमत्ता या कंपनीची आणि आपल्या पब्लिककडे किती आहे? फक्त तुमच्या आमच्याकडे किती आहे? फक्त 4%. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर असेल तर या कंपनीमध्ये हे प्रमोटर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि फॉरेन इन्व्हेस्टर या लोकांनी 75% व्याप घेतलेला आहे, माल घेतलेला आहे आणि फक्त 4च% आहे. तर खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक आपल्यासमोर दिसत आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट कंपनी तुमच्यासमोर मी डिस्कस करत आहे की जे की कंपनी फायनान्समध्ये काम करते आणि या कंपनीचं नाव काय मित्रांनो? फायनान्स ही कंपनी काम करते आणि या कंपनीचं असं नाव आहे फ्युजन मायक्रो फायनान्स. ही कंपनी एक कर्ज देण्याचं आणि कर्ज घेण्याचं ही कंपनी काम करते. बघा मित्रांनो, या कंपनीचा सध्याचा जर स्टॉकचा प्राईस जर म्हटलं तर 596 रुपये. मित्रांनो, एका दिवसाचं जर पर्सेंट या कंपनीचा असेल तर अशा पद्धतीचं आहे की जवळपास 6%पर्यंत या कंपनीने एका दिवसामध्ये रिस्पॉन्स दाखवला आहे आणि 6 महिन्यात जर विचार केला तर जवळपास 14 ते 15%पर्यंत या कंपनीने एका 6 महिन्यापर्यंत रिस्पॉन्स दाखवलेला आहे. आणि एका मॅक्समध्ये जर विचार केला तर मित्रांनो, जवळपास ही कंपनी कधी आली? नोव्हेंबर ते डिसेंबर 2022मध्ये, म्हणजे जवळपास या कंपनीला एक वर्ष पूर्ण झाले. त्याही कंपनीला एक वर्ष पूर्ण आणि याही कंपनीला एक वर्ष पूर्ण. एका वर्षामध्ये कंपनीने 77%पर्यंत आपल्याला मिळून दिलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवलेला आहे कंपनीनं आणि खूप चांगल्या पद्धतीनं ही कंपनी काम करत आहे. बघा मित्रांनो, फायनान्समध्ये कंपनी काम करते आणि ह्या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत, म्हणून मी तुमच्यासमोर आज या स्टॉकबद्दल डिस्कस करत आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करून घ्यायचं आहे. हां, बघा मित्रांनो, मार्केट कॅप किती आहे कंपनीचं? 6 करोड, 6,000 करोड मार्केट कॅप आहे. म्हणजे एक जास्त छोटी नाही आणि जास्त मोठी नाही, एक मिड कॅप टाईपची सध्या तरी ही कंपनी आपल्या नजरसमोर दिसत आहे. करंट प्राईस या कंपनीचा किती आहे? 595 आणि या कंपनीचा एक वेळेसचा हाय होता 691 आणि नंतर लो दाखवला होता या कंपनीचा 345. मित्रांनो, स्टॉकचा पी खूप छोटा आहे आणि खूप स्वस्तामध्ये आता तरी हा स्टॉक आपल्याला मिळतो. 12चा फक्त पी आहे सध्याचा, बरोबर आहे. तर आपल्याला खूप कमी याच्यामध्ये हा स्टॉक मिळतोय. ही कंपनी सध्या तरी डिव्हिडंड नाही देत. मित्रांनो, या कंपनीचं ROC आहे 14.2% आणि ROE या कंपनीचा 21.2%. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर या कंपनीचं बघितलं तर 10चा आपल्यासमोर दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जर पॉईंट आहे सेल आणि नेट प्रॉफिट या कंपनीचं कशा पद्धतीने आहे. मित्रांनो, आपल्यासमोर 2018पासून आपल्यासमोर डाटा दिसतोय. सुरुवातीला या कंपनीनं 266 करोडपर्यंत आपल्यासमोर सेल केला होता. त्याच्यानंतर यांनी 494 सेल केला, त्याच्यानंतर 720, त्याच्यानंतर 856, त्याच्यानंतर 1151, त्याच्यानंतर 1742, त्याच्यानंतर 2037. खूप चांगल्या पद्धतीचा या कंपनीचा सेल आपल्यासमोर दिसत आहे. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं तर सुरुवातीला ही कंपनी 39 करोडने मायनसमध्ये होती, त्याच्यानंतर मायनसमधून दुसऱ्याच वर्षी ही कंपनी प्लसमध्ये गेली 51 करोडनी आणि त्याच्यानंतर 70 करोड, त्यानंतर 44, त्यानंतर 22. मित्रांनो, थोडीशी इथं डीप घेतली कंपनीना, थोडा डाऊन प्रॉफिट दिलेलं आहे. पण मित्रांनो, इथून जर विचार केला तर 22वरून डायरेक्ट 387 करोड म्हणजे खूप मोठी जंप आहे आणि तिथून नंतर 463. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट आपणाला नेट प्रॉफिट आणि कर्ज कंपनीवर किती बघा, तर कर्ज किती, बॉरोइंग या कंपनीवर कर्ज किती मित्रांनो, 7,500 करोड कर्ज आहे. म्हणजे ही कंपनीवर कर्ज या जास्त आहे. आणि रिझर्व किती या कंपनीकडे? फक्त 2400 करोड रिझर्व आहे. आणि या कंपनीवर कर्ज किती? 7,500. मित्रांनो, या कर्जाला आपण इग्नोर करू शकतो. तर का? तर ही कंपनी कशामध्ये काम करते? फायनान्समध्ये काम कंपनी करते. म्हणजे कर्ज देणं आणि कर्ज घेणं या कंपनीचं काम असते. त्यामुळे या कंपनीवरचा आपण कर्जाचा एक पॉईंट असा आहे की तो आपण इग्नोर करू शकतो, कारण की या कंपनीना कुणीकडून तरी कर्ज घ्यावे लागेल तेव्हा आपल्याला ही कर्ज देईल. आणि कर्ज हिच्यावर असणं साहजिकच आहे ना, कारण की ती कर्जामध्ये काम करते ना, तिचं देणं घेणंच काम आहे ते कर्ज देणं आणि कर्ज घेणं. त्यामुळे या कंपनीवर कर्ज राहणार, तो आपण एक पॉईंट आपण इग्नोर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर पॉईंट असेल या कंपनीचा आता राहिलेला तर आपला इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर. मित्रांनो, प्रमोटरकडे किती होल्डिंग आहे या कंपनीमध्ये? जवळपास 67 ते 68% कंपनीचा मालकाकडं मालमत्ता आहे. त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टर पण याच्यामध्ये आहेत 5%. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण याच्यामध्ये जवळपास 15 ते 16% आणि पब्लिककडे किती आहे? फक्त आणि फक्त 11%. दोन्ही कंपन्यामध्ये मित्रांनो पब्लिककडे जवळपास त्या कंपनीमध्ये कमी होते आणि या कंपनीमध्ये कमी आहे. त्यामुळे मी हातमध्ये दोन्ही स्टॉक सजेक्ट केले आणि दोन्ही स्टॉक मार्केटला लिस्ट होऊन जवळपास एक एक वर्ष पूर्ण होत आहे. आणि अशा पद्धतीने आपण नवीन नवीन स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत, असे जे की आपल्याला लक्षात यायला पाहिजे. बघा मित्रांनो, या स्टॉकमध्ये जवळपास 90 ते 89% ही इन्व्हेस्टर लोकांकडे माल आहे आणि फक्त आपल्या पब्लिककडे की 10 ते 11% आणि 10 ते 11%मध्ये आपण एवढीशी रिस्क घेऊ शकतो. चांगल्या चांगल्या लोकांनी, इन्व्हेस्टर लोकांनी याच्यामध्ये ग्रोथ केले, माल घेऊन ठेवलेला आहे, तर त्यांना साहजिकच आहे ना, त्यांना माहिती असते ना, त्याच्यामुळं आपणही थोडीशी रिस्क घ्यायला काही अडचण येणार नाही. बघा मित्रांनो, चांगला खूप हा चार्टकडे जर बघितलं तर खूप छान पद्धतीनं हा चार्ट आपल्या नजरेसमोर दिसत आहे. जास्त कुठलीच या स्टॉकमध्ये चार्टमध्ये गिरावट नाही. आपण इन्व्हेस्टमेंट थोड्या अमाऊंटनं सुरू करू मित्रांनो, जास्त कॅपिटल न इन्व्हेस्टमेंट करता थोड्या थोड्या अमाऊंटनं आपल्याला फक्त जास्त कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि थोड्या अमाऊंटनं आपल्याला हळूहळू हळूहळू समोर समोर चालायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळू परत.